नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शनकरांनी लवकरात लवकर जमा करा जीवन प्रमाणपत्र, अन्यथा पेन्शन होईल कायमची बंद. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकारी नोकरी करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याच्या सेवानिवृत्तीनंतर एका विशिष्ट रकमेची पेन्शन मिळत असते. तर सध्या आपल्या भारतामध्ये एकूण 69.76 लाख नागरिक हे सरकारी पेन्शन घेतात. आता जे लोक पेन्शन घेतात त्यांच्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यामध्ये पेन्शन घेणाऱ्या लोकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र म्हणजेच लाईफ सर्टिफिकेट जमा करायचे आहे. जर त्यांनी हे सर्टिफिकेट जमा केले नाही तर त्यांची पेन्शन मिळणे बंद होण्याची शक्यता आहे. तुम्हाला हे लाईफ सर्टिफिकेट नोव्हेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत जमा करायचे आहे. जर तुम्ही हे सर्टिफिकेट जमा केले नाही तर डिसेंबरपासून तुमची पेन्शन घेणे बंद होणार आहे. तुम्हाला हे लाईफ सर्टिफिकेट जमा करायचं असेल तर त्यासाठी फोन प्रकारचे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. तर एक म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता किंवा ऑफलाईन पद्धतीने सर्टिफिकेट जमा करू शकता. जर ऑफलाईन पद्धतीने जर हे सर्टिफिकेट तुम्हाला जमा करायचं असेल तर तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागेल किंवा बँकेमध्ये जाऊन देखील तुम्ही जमा करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने डोर स्टेप बँकिंग एजंट किंवा बँकेमध्ये देखील ऑनलाईन पद्धतीने जमा करू शकता. तर हे लाईफ सर्टिफिकेट जमा करण्यासाठी निश्चित वयोमर्यादा दिलेली आहे. तर यामध्ये 80 वर्षापेक्षा कमी असणारा ज्येष्ठ नागरिकांना 1 ते 30 नोव्हेंबरपर्यंत कालावधी देण्यात आलेला आहे. तसेच 80 वर्षापेक्षा जास्त वय आहे त्यांच्यासाठी 1 ऑक्टोबरपासूनच प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर तुम्ही तुमचे जीवन प्रमाणपत्र आधार, फेस ID किंवा ॲपद्वारे तुमचा चेहरा फिंगरप्रिंट बायोमेट्रिक करून घर बसल्या काम करू शकता. यासाठी तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असणे आवश्यक आहे. तुम्हाला सगळ्यात आधी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्यानंतर तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. तर यासोबतच तुमचा फोटो पाठवावा लागेल आणि step by step process follow करत सर्टिफिकेट जमा करायचं आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.